एक शांत दुपार होती. अंगणात 6 निष्पाप पिल्लं खेळत होती. त्यांच्या डोळ्यात निरागसता होती, तर अंगणात शांततेचा श्वास. पण या शांततेत छेद देणारी काळी सावली झुडपाआडून हळूहळू सरकू लागली. ती होती एक भयान फणा काढलेला नाग. क्षणार्धात तो नाग अंगणात धावत सुटतो. त्याचा डोळा पिल्लावर. झपाट्याने फणा उभारून त्यानं पिल्लावर झेप घेतली. त्या निरागस जीवाच्या चेहऱ्यावर भीती उमटली. पण त्याच क्षणी एक चमत्कार घडतो. कुटुंब जागं होतं. त्या 6 पिलांचे रक्षण करण्यासाठी घरातील 4 मोठे कुत्रे विजेसारखे धावत नागासमोर उभे राहतात, उभे ठाकतात. सामना सुरू होतो. नाग विरुद्ध कुटुंब. नाग फणा फुलवतो, फुत्कारत एका मागोमाग एक आक्रमण करतो. पण कुत्रेही मागे हटत नाही. चारही बाजूंनी त्याला, त्या नागाला घेरलं जातं. प्रत्येकाच्या नजरेत एकच भावना, हे आमचं कुटुंब आहे, यावर कोणताही आघात सहन केला जाणार नाही. सापाने वार केला की कुत्र्याने पलटवार केला. जमिनीवर धूळ उडते. फुत्कार आणि गुरगुराट अंगणात घुमतो. हा संघर्ष फक्त एक लढाई नाही, ही आहे प्रेमाची, निष्ठेची आणि एकतेची परीक्षा. त्या क्षणात कोणालाही स्वतःचा विचार नव्हता. प्रत्येक कुत्रा आपलं सर्वस्व पणाला लावत होता, फक्त पिल्लांना वाचवण्यासाठी. शेवटी काही सेकंदाच्या जबरदस्त संघर्षानंतर एकजुटीच्या ताकदीने त्यांनी सापाचा अंत केला. अंगण पुन्हा शांत झालं, पण आता त्यात अभिमान आणि प्रेमाची नवीन झळक पाहायला मिळाली. ही गोष्ट मित्रांनो आपल्याला शिकवते, संकट कोणावर येऊ शकतं, पण खरी ताकद असते ती एकतेची. जेव्हा कुटुंब एकत्र उभं राहतं तेव्हा कोणतंही संकट लहान ठरतं. कोणतंही विषारी फण या नात्याच्या बळापुढे टिकू शकत नाही. म्हणून संकट आली तर घाबरू नका, एकत्र राहा, एकमेकांचा आधार बना, कारण कुटुंब म्हणजेच खरी शक्ती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.